अशा पद्धतीने सरांनी हे सर्व व्यवस्थित हाताळलेलं आहे आणि त्याचे रिझल्ट आपण पाहत आहोत. आता हे पाहत
सोलापूर, 16 जुलै 2025. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूर येथे भरणाऱ्या वारीसाठी सोलापूर ग्रामीण पोलिसांनी यंदा अत्यंत चोख आणि प्रभावी बंदोबस्त ठेवला होता. लाखो वारकरी आणि भक्तगण या वारीत उपस्थित असल्याने त्यांच्या सुरक्षिततेची आणि सुविधेची विशेष काळजी घेण्यात आली होती. सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखालील तसेच अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर आणि स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या समन्वयाने केलेल्या या उत्कृष्ट नियोजनामुळे एवढ्या मोठ्या संख्येने आलेल्या भाविकांना सुरक्षित आणि सुरळीत दर्शन घेता आले. यंदाच्या वारीत विक्रमी गर्दी अपेक्षित असल्याने सोलापूर ग्रामीण पोलिसांनी बंदोबस्ताचे नियोजन अनेक महिन्यांपूर्वीच सुरू केले होते. या बंदोबस्ताची सविस्तर माहिती पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांनी पत्रकार परिषदेत दिली होती. यामध्ये विशेषतः गर्दीचे नियंत्रण, वाहतूक व्यवस्थापन, आपत्कालीन परिस्थिती हाताळणे आणि भाविकांच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देण्यात आले होते. बंदोबस्ताची प्रमुख वैशिष्ट्ये. विस्तृत पोलीस बंदोबस्त. वारीच्या मार्गावर आणि पंढरपूर शहरात हजारो पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले होते. यामध्ये स्थानिक पोलिसांसह राज्य राखीव पोलीस दलाच्या तुकड्या आणि होमगार्ड यांचा समावेश होता. प्रगत तंत्रज्ञानाचा वापर. गर्दीवर लक्ष ठेवण्यासाठी आणि संशयास्पद हालचालींवर नजर ठेवण्यासाठी ड्रोन कॅमेरे आणि सीसीटीव्ही यंत्रणेचा मोठ्या प्रमाणावर वापर करण्यात आला. नियंत्रण कक्षातून या फुटेजवर सतत नजर ठेवली जात होती. प्रभावी वाहतूक नियोजन. वारीच्या मार्गावरील वाहतूक कोंडी टाळण्यासाठी आणि भाविकांना सुलभ प्रवास करता यावा यासाठी पर्यायी मार्गांची आखणी करण्यात आली होती. तसेच मोठ्या वाहनांना शहरात प्रवेशबंदी करून बाह्यवळण मार्गांचा वापर करण्यास प्रवृत्त करण्यात आले. आरोग्य आणि स्वच्छता सुविधा. आरोग्य पथके आणि रुग्णवाहिका विविध ठिकाणी तैनात होत्या. भाविकांसाठी स्वच्छ पिण्याच्या पाण्याची आणि शौचालयांची व्यवस्था करण्यात आली होती, ज्यामुळे आरोग्यविषयक समस्या कमी झाल्या. समाज माध्यमांवर नजर. अफवा आणि गैरप्रचार रोखण्यासाठी सोशल मीडिया टीम सक्रिय होती, ज्यामुळे कोणत्याही चुकीच्या माहितीला तात्काळ आळा घालता आला. भाविकांशी समन्वय. पोलिसांनी भाविकांशी सातत्याने संवाद साधून त्यांना नियमांचे पालन करण्याचे आवाहन केले, ज्यामुळे शांतता आणि सुव्यवस्था राखण्यास मदत झाली. सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी स्वतः संपूर्ण बंदोबस्तावर जातीने लक्ष ठेवले. त्यांच्या नेतृत्वाखालील पथकाने 24 तास काम करून वारी यशस्वी करण्यात मोलाची भूमिका बजावली. या उत्कृष्ट नियोजनामुळे यंदाची आषाढी वारी कोणतीही अनुचित घटना घडल्याशिवाय पार पडली, ज्यामुळे सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. भाविकांनीही पोलिसांच्या या प्रयत्नांचे स्वागत केले असून यामुळे त्यांना सुरक्षित आणि समाधानकारक अनुभव मिळाल्याचे सांगितले.
खाली घाटाकडे जाणार आहे आणि हे भाविक घाटाकडनं वर चढले, परंतु त्यांना परत प्रदक्षिणा मार्गायची, परत प्रदक्षिणा करायची, त्यामुळे ते एकमेकांमध्ये मिक्स व्हायचे आणि पश्चिम द्वारासमोर एकदम असा जास्त क्राऊड तयार व्हायचा. तर यावेळेला आपण आग्रहाने SP सरांनी ते राबवून घेतली कन्सेप्ट एकेरी मार्गाची, म्हणजे पश्चिम द्वाराकडनं सरळ आपण चौफाळ्याकडे लोकांना पाठवलं, त्यांना टर्न होऊ दिलं नाही. इथे बॅरिकेड्स टाकले आणि एकेरी मार्ग डिक्लेअर केला, त्यामुळे तिकडनं हे जे भाविक होते हे पश्चिम चौफाळ्याकडनं पश्चिम द्वाराकडे येऊ शकले नाही, ते दुसऱ्या गल्ल्यांमधनं, उत्पात गल्लीमधनं मध्ये येऊ शकले.
इधरला बोलून घ्या वैभव.
अशा पद्धतीने एकेरी मार्ग तिकडे केला पश्चिम द्वार ते चौफाळा. त्यामुळे हे भाविक सरळ चौफाळ्यातनं शिवाजी चौकातनं बाहेर निघून गेले आणि तिकडनं येणारे भाविक जे आहे ते चौफाळ्यातनं लेफ्ट साईडला टर्न करून दुसऱ्या गल्ल्यांमधनं इथपर्यंत आले. त्यामुळे समोरासमोरची जी क्राऊड आहे.
ते येऊन सांगून गेला. तर त्याचा अगोदर होल्ड अँड रिलीज ते घाटामध्ये सुरू झाला होता. तो आंघोळ करून प्रदक्षिणा करून रिटर्न गेला.